चालत होतो मी अंधारात, सैतानाच्या मोहात. मुक्ती मला देण्यासाठी, मुक्ती मला देण्यासाठी येशू तू फटके घेतले, येशू तू फटके घेतले. वेदना तुझ्या पाहुनी आलेत कंठ भरुनी, वेदना तुझ्या पाहुनी आलेत कंठ भरुनी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवा करारमधील मत्तय याने लिहिलेले शुभवर्तमान याचा 11वा अध्याय वचन 20 आम्ही असे वाचतो. नंतर ज्या ज्या नगरांमध्ये त्याची पराक्रमाची बहुत कृत्ये घडली होती त्यांनी पश्चाताप केला नाही, म्हणून त्यांना तो असा दोष देऊ लागला. आपल्या 3.5 वर्षाच्या सेवेदरम्यान प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या शिकवणी, त्याचे विचार, त्याने केलेले चमत्कार आणि त्याच्या वर्तनातून प्रगट करीत होता की त्याच्याकडे देवत्वाची परिपूर्णता आहे. परंतु मनुष्याने नेहमीच त्याला नाकारले आहे. त्या दिवसात, आज आणि येणाऱ्या काळात सुद्धा. योहान रचित शुभवर्तमान याचा 3रा अध्याय आणि वचन 18मध्ये आम्ही वाचतो, जो त्याच्यावर विश्वास ठेवितो त्याच्यावर न्यायनिवाड्याचा प्रसंग येत नाही. जो विश्वास ठेवित नाही त्याचा न्यायनिवाडा होऊन चुकला आहे, कारण त्याने देवाच्या एकुलत्या एका पुत्राच्या नावावर विश्वास ठेवला नाही. जो त्याच्यावर विश्वास ठेवत नाही तो आधीच दोषी ठरला आहे आणि प्रभू अशा लोकांना दोष देतो. आजही प्रभू येशू ख्रिस्ताच्या जीवनाचे आणि त्याच्या कार्यांचे सर्व पुरावे उघड झाल्यानंतरही जेव्हा लोक प्रभू येशू ख्रिस्ताला नाकारतात तेव्हा प्रभू त्यांना चेतावणी देतो, कारण कोणाचा नाश व्हावा अशी त्याची इच्छा नाही. सर्व मनुष्यांनी त्याच्या बलिदानाचा व पुनरुत्थानाचा लाभ घेऊन विश्वास ठेवून तारण मिळवावे अशी त्याची इच्छा आहे. प्रभू येशू ख्रिस्ताची तुमच्याबद्दलची तीच इच्छा आहे. आता तुम्हाला काय करायचे आहे ते तुम्ही ठरवा. चांगला निर्णय घेण्यास प्रभू तुमचे सहाय्य करो. आमेन. धन्यवाद.